अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आणि खास तुमचा मूड फ्रेश करण्यासाठी एक आगळा वेगळा एक असा एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे. I hope तुम्हा सर्वांना ही आवडणारच आहे, कारण हे जे सीन आहे तो बघून तुम्हाला निश्चित तुमचा मूड फ्रेश झाल्याबिगर राहणार नाही. कारण तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशा प्रकारचे हे फुलांची बाग आहे आणि ह्या बागेत पाहायला जर गेलं तर खूप असं एकदम फ्रेश वाटतंय. तर मित्रांनो, आपण हे बघू शकता आता ह्या ठिकाणी वेळ संध्याकाळची आहे आणि मी नवीन आयफोन घेतल्यामुळे सहज म्हणलं की आपलं चला आज ह्या शेतीमध्ये जाऊन आपण कशी काही कॅमेरा क्वालिटी आहे, <clears throat> तर हे कॅमेऱ्याची क्वालिटी चेक करण्यासाठी मी 4Kमध्ये हे शूट केलेलं आहे आणि खूप चांगली अशा प्रकारची क्वालिटी आहे. आणि हे आहे आमच्या गावाचं ग्रामदैवत राजा भैरवनाथाचं मंदिर. हे देखील खूप सुंदर निघालेलं आहे, आपण बघू शकताय. आणि जसं की आपण बघताय, खूप छान अशा प्रकारचे मला तर भरपूर आवडलेलं आहे हे सीन. आणि ह्याच्यानंतर आमचे गावातील हे हनुमानाचं मंदिर आहे आणि हे हनुमानजीचं मंदिर जे बांधण्यात आलेलं आहे हे संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने हे बांधण्यात आलेलं आहे. ह्याच्यामध्ये संपूर्ण गावाने देणगी दिलेली आहे आणि हे देणगीच्या मार्फत हे मंदिराचं बांधकाम करण्यात आलं आहे. आतमध्ये बघू शकताय तुम्ही, हे राजा महाराजांच्या काळात जसं हे गुंबदचे काम असायचे राजमहालामध्ये, त्या प्रकारचं काम ह्या गुंबदचं ह्या मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारचे ह्या कारागिरांनी काम केलेलं आहे. आणि याच्यानंतर जेवढं काही गावकऱ्यांचे आभार मानता येईल, सर्वांचे आभार मानता येईल तेवढं कमी आहे, कारण सो खर्चातून एवढं मोठं काम करणं हे खरोखर एक कौतुकास्पद आहे. कारण आमचं गाव जे आहे ते नेहमी अशा कार्यामध्ये सर्व म्हणजे नेहमी पुढे असतं. कारण देवाच्या कामाला कधीही आमचं गाव कधीही नाही म्हणत नाही. कारण ही जी मूर्ती आहे, ही सुंदर जे मनमोहक जी मूर्ती तुम्हाला दिसते, ही मूर्ती पंढरपूरहून आणलेली आहे. आणि हे महादेवाचं शिवलिंग आहे, म्हणजे जे पिंड जे आहे ती ती देखील पंढरपूरहून आणलेली आहे. मूर्तीकडे पाहिल्याच्या नंतर अक्षरशः माणसाचं माइंड टोटली फ्रेश होतं दर्शनाला आल्याबरोबर, कारण खूप मूर्ती तुम्हाला दिसते, ही मूर्ती पंढरपूरहून आणलेली आहे. आणि हे महादेवाचं शिवलिंग आहे, म्हणजे जे पिंड जे आहे ती ती देखील पंढरपूरहून आणलेली आहे. मूर्तीकडे पाहिल्याच्या नंतर अक्षरशः माणसाचं माइंड टोटली फ्रेश होतं दर्शनाला आल्याबरोबर, कारण खूप चांगल्या अशा प्रकारची कारागिरांनी मूर्ती दिलेली आहे आणि त्यांनी त्यांचं काम पूर्णपणे चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
खूप असं म्हणजे जेवढं <clears throat> मंदिराच्या बाबतीत सांगावं तेवढं कमीच आहे. आणखीन बाकीचं काम बाहेर सुरू आहे, म्हणून मी आतमध्येच व्हिडिओ काढलेला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान प्रकारचे असे कलर वापरलेले आहेत याच्यामध्ये. हे बघा, म्हणजे माणसाला आतमधून बाहेर जाण्याचं म्हणजे हेच होत नाही, मनच होत नाही. आता मी तर मानतो बाबा. आता I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आयफोनची ही जी क्वालिटी आहे, हा व्हिडिओ मला म्हणजे योग्य तो शूट करता आला का नाही, तर तुम्हाला कसा काय वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. धन्यवाद.